आर्थिक व्यवहारातील पैशांच्या वसुलीसाठी एका व्यावसायिकानं मांजरी येथील घरातून रात्री अपहरण करून पळवून नेले. रात्रभर फिरत ठेवल्यानंतर सकाळी सोडून दिले. त्यानंतर त्यांना घेऊन येत असलेल्या हडपसर पोलिसांनी पकडले. प्रांजस पंडित असं अटक केलेल्याचं नाव आहे. हरिलाल विश्वकर्मा असं सुटका केलेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरिलाल विश्वकर्मा यांचा व्यवसाय ते घरी असताना सहा मार्च रोजी रात्री साडेदहा वाजता चार ते पाच जण घरी आले. त्यांनी विश्वकर्मा यांना फर्निचरचं काम असल्याचं सांगून त्यांना आपल्याबरोबर घेऊन गेले. त्यानंतर मध्यरात्री एक वाजता हरिलाल विश्वकर्मा यांनी आपला मुलगा योगेश विश्वकर्मा यांना फोन करून घाबरत घाबरत आपण उद्या सकाळपर्यंत घरी येतो असं सांगून फोन बंद केला. यानंतर योगेश विश्वकर्मा यांनी ही बाब पोलीस नियंत्रण कक्ष आणि हडपसर पोलीस ठाण्याला सांगितली. त्यातील गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड आणि पोलीस अंमलदार श्रीकांत पांडुळे, अजित मदने, चंद्रकांत रेजितवाड, तुकाराम झुंजार, अमित साखरे, महेश चव्हाण, महावीर लोंढे यांचं पथक तयार केलं. विश्वकर्मा यांच्या मोबाईल कॉलची माहिती घेतली असता त्यांचा मोबाईल बंद आढळला. तांत्रिक तपासात संशयित अपहरणकर्ते वेळोवेळी आपले ठिकाण बदलत असल्याचं दिसून आलं. ते खेड शिवापूर, शिंदेवाडी, जांभूळवाडी भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. सकाळी आरोपी हा विश्वकर्मा यांना घेऊन कात्रज घाटाच्या पायथ्याला येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून हरिलाल विश्वकर्मा यांची सुटका करून प्राजेश पंडित याला पकडलं आहे.